हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, सुंदर अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि आज सकाळ सकाळ म्हटलं बाहेरचे जे पोर्चमधले जे झाडं आहेत ते स्वतःला म्हटलं पाणी देऊन घे थोडं, कारण बरेच दिवस झाले त्याला पाणी दिलेलं नाही आहे. आणि पाण्याची खरं तर सावलीतल्या झाडांना जास्त गरजही लागत नाही, पण आता उन्हाळ्यात गरज लागणार आहे. आता एक जे स्टँड होतं आमचं हे गोलवालं, त्यातले सगळे झाडं जळालेत, कारण तिथे थोडंसं हलकं हलकं ऊन येत होतं आणि त्या कुंड्यांमध्ये पाणी पण सगळं ड्रेन होत होतं, व्यवस्थित काही राहत नव्हतं, त्याच्यामुळे ते झाडं जळाले. पण आता झाडं लावायचा हा सीझन नाही आहे, तर म्हणलं आता एकदा उन्हाळा जाऊ द्यावा आणि मग परत जे जे झाडं जळालेत त्याच्यामध्ये छान असे परत प्लांट्स आणून इंडोर प्लांट्स लावावेत वेगळे काहीतरी. तर आता ऑफिसवरती पण खूप सारे कुंड्यांमधले झाडं जळून गेलेले आहेत, त्यात पण लावायचे आहेत. पण आता हा सही मोसम नाही आहे, थोडासा आता कडकाचा उन्हाळा पडल, ह्याच झाडांना सांभाळायचं खूप मोठं म्हणजे प्रश्न पडन आम्हाला. टँकर विकत घ्यावं लागतील सगळ्या झाडांसाठी, बरेचसे टँकर होतात 30-40 हजाराचे 2-3 महिन्यात, कारण उन्हाळ्यात पाण्याचा लय प्रॉब्लेम येतो. त्यामुळे मग थोडंसं आता शांत धरलं आहे झाडं लावायच्या बाबतीत. नंतर पाहूयात म्हणलं एकदा थोडंसं जून महिन्यामध्ये, जून जुलैमध्ये लावले की छान येतात. तिथं बाबांचं सकाळ सकाळ मस्त थोडासा हरभरा यांनी आणला होता आणि बाहेर ठेवला गार्डनमध्ये, तो सुकून गेला, त्याला कुणी पाहिलंच नाही जाताना यांनी घाई घाई. तर मग ते हरभरा तोडायचं काम त्यांचं चाललंय. तर त्या ॲपल सायडर व्हिनेगरचं सकाळचं माझं रुटीन मी जसं की डेली घेत असते. काल एका ताईंनी छान कमेंट केली होती की बराच फरक पडलाय, त्यांची कमेंट मी पिन पण केली होती. त्याच्याखाली बऱ्याचशा कमेंट्स आल्या की ते कसं कसं घ्यायचं, किती वेळ घ्यायचं ते सांग. तर आता ही माझी तुम्हाला दाखवली त्यावेळेस एक बॉटल, आता ही दुसरी बॉटल आहे, ती पण कमी झाली आहे बरीचशी. तर काही नाही, कोमट पाणी किंवा नॉर्मल पाण्यामध्ये सकाळ सकाळ अनिशापोटी तुम्ही 2 चमचे, आपले जे खायचे चमचे असतात 1 किंवा 2 चमचे कालून प्यायचं. टेस्ट खूप याची खराब लागते, पण काही गोष्टी चांगल्या काढण्यासाठी काही वाईट थोडंसं आपल्याला सहन करावं लागतं. तर ही बॉटल काय सगळ्याचं मी डिटेल सांगितलेलं आहे, तरी पुन्हा सांगते, याचा रिझल्ट छान आहे ताईंनो. आणि आता त्या ताईंनी एक्सरसाइज केली नाही केली कसं काय, पण आता मी काय रेग्युलर माझी मी अगोदर एक्सरसाइज करत होते, पण आता नाही करत. आता परत मी पुन्हा सुरू करणार आहे, कारण थोडंसं आता गरज आहे एक्सरसाइजची वाटते, वजन थोडंसं वाढण्यात आलेलं आहे. आणि राहिला याचा साईड इफेक्ट्सचा विषय, तर हे बघा प्रत्येकाचं शरीर ताईंनो वेगळं वेगळं असतं. आता कुणाला जर घशाचा प्रॉब्लेम असला काही थायरॉईडचा वगैरे, तर हे आंबट असतं फार थोडंसं असं, तर घसा त्यांचा दुखू शकतो बाबा.
घशामध्ये असं थोडंसं हे इन्फेक्शन होऊ शकतं, तर त्यांनी कृपया अवॉइड करावं. आणि बाकी आता मी गेल्या 7 ते 8 वर्षापासून हे पिते, तर मला तर काही याचे कधी साईड इफेक्ट्स अजिबात जाणवलेले नाही आहेत बाबा. पण आता शरीर प्रत्येकाचं वेगळं, ते गरम असतं, कुणाला जर नाही सूट झालं तर त्यांनी कृपया पिणं टाळावं. पण मला तरी माझ्या बॉडीसाठी मला काहीही त्याचे साईड इफेक्ट्स आत्तापर्यंत जाणून आलेले नाही आहे. उलट त्यांनी पोटाचा जो शेप आहे आपला पोटाचा घेर, तो याच्यामध्ये राहतो, म्हणजे लिमिटमध्ये राहतो, वाढत नाही जर कंटिन्यू तुम्ही घेतलं तर. आणि एकच टाईम घ्यायचं, 2 टाईम घ्यायची काही गरज नाही. याच्यासाठी तुम्हाला चहा बंद करावा लागणार आहे जर चांगले रिझल्ट्स पाहिजे असले तर. ते शक्यतो खूप कमी लोकांच्यानी होतं. वजन कमी करायला फार गोष्टी आपल्याला म्हणजे हे कराव्या लागतात, त्याग करावा लागतो फार गोष्टींचा, आणि ते आपल्याच्यानी होत नाही. आपण 4 दिवस 8 दिवस करतो, परत पुन्हा ते सुरू परत हाय तेच सुरू करतो. त्याच्यामुळे एक इंटरमिटिंग फास्टिंगचा एक भारी एक उपाय आहे वजन कमी करण्यासाठी, तो पण एक त्यांनी सुद्धा पटपट वजन कमी होतं. आणि त्याच्यामध्ये तर हे असे थोडेफार आपण थोडंसं काही आपलं डाएट इन्क्लूड ठेवलं तर वजन कायम मेंटेन राहतं. आता आम्ही पण थोडंसं दोघींचे पण वजन वाढलेले आहे, तर एक 8-15 दिवसांनी आम्ही वरती इकडं आपलं स्टुडिओ जे आहे ते तिकडे शिफ्ट करून इकडं जिम शिफ्ट करणार आहे. आणि जसं पहिलं रुटीन होतं ते थोडंसं सुरू करणार आहे, कारण एकदा की वजन आपलं थोडंसं हद्दीबाहेर गेलं की त्याला कमी करणं फार मुश्किल होतं. थोड्यात थोडं जर पाहिलं आपण 2-3 किलो इकडं तिकडं वर कमी जास्त झालं ना, तर ते जर आपण केलं ना तर ते पटकन कमी होऊ शकतो. पण लईच जर 7 आणि 8 आणि 10 आणि 12 किलो जर वाढलं आणि मग आपल्याला कमी करायचं म्हणलं ना तर ते पॉसिबल होऊ शकत नाही. मग त्याला तुम्हाला वर्ष वर्ष वर्षभर चांगली खाण्याचा त्याग वगैरे बरीच मेहनत करावी लागेल, 8 महिने 9 महिने. पण 2-3 किलो जर आपल्याला वाटलं की आपलं जे कॉन्स्टंट होतं वजन त्याच्यापेक्षा जर 2-3 किलो वाढले तर लगेच त्वरित आपण त्याच्यावरती थोडंसं लगेच आपला चार्ट, डाईट चार्ट वगैरे जर आपण चेंज केला तर ते पटकन आपलं याच्यामध्ये येतं लिमिटमध्ये. तर बहीण आली होती पहा रात्री, खूप उशिरा आली आणि अर्धा एक तासच थांबली आणि लगेच गेली. बराचसा भाजीपाला फळं वगैरे घेऊन आली होती. तिची मैत्रिणी त्या दोघी जणी पण आल्या त्या 6-6:30 वाजता, अर्ध्या तासात लगेच रिटर्न गेल्या आल्या आणि लगेच गेल्या साड्या न्यायला आल्या होत्या तिच्या मैत्रिणी त्या. आणि सगळा भाजीपाला तसाच ठेवला. मग रात्री वेळ नाही मिळाला, आता म्हणलं सकाळी सगळा परत फ्रीजमध्ये व्यवस्थित असा सेट करावा. तर खरबुजाचा सीझन चालू झाला आणि खरबूज माझ्या एवढं आवडतीचं आहे घरात, मला आणि ध्रुवला खरबूज एक नंबर आवडतं. बाकी पण आवडतं, पण आमच्या दोघांना आम्ही कापलं की आम्ही कोणाच्या वाट्याला येऊन देत नाही दोघं. तर तो सकाळ सकाळ भाजीपाला ठेवायचा म्हणलं थोडा वेळ आता निसून टिसूनच ठेवावं लागेल, कारण बाकीच्या भाज्या तशा ठेवल्या तर चालतात, पण जे हे पालेभाज्या त्याला निसूनच ठेवावं लागतं. तर आता भाज्या ठेवण्यासाठी मी काहीतरी ऑर्डर केलेल्या आहेत बऱ्याच वस्तू, कारण अगोदरचे डबे होते त्याचं काही सक्सेस झालं नाही, त्याच्यामध्ये आतमध्ये मॉइश्चर पकडायचं, उलटं भाज्या पटकन त्या डब्यांमध्ये खराब होत होत्या, म्हणून ते 2 डझन डब्बे मागवलेले मी असेच्या असे त्याच्यामध्ये काहीही भरून ठेवले आता स्टोअरमध्ये छोट्या मोठ्या वस्तू, कुठं मुलांचे स्केच पेन, पेन, स्टेशनरीचं सामान असं छोटं मोठं, त्या सगळ्याला मी ते सध्या वापरत आहे.
फ्रीजमधून मी ते आउट करून टाकले, कारण मला ते आवडेनच, कारण त्याच्यामध्ये काही ठेवलं तरी ते खराबच होतंय, काहीच व्यवस्थित राहणार. त्याच्यापेक्षा आपल्या ज्या रेग्युलर घरामध्ये प्लास्टिक पॉलिथिन येतात त्याच्यामध्ये ठेवलं तर चांगलं राहत होतं. आणि हे एवढं आपण ऑर्डर करून फक्त दिसायला चांगलं, पण मग ते टिकत नव्हतं, मग त्याचा उपयोगच काय. त्याच्यामुळं मग मी ते हे करून टाकलं. म्हणजे त्याचा उपयोग तर आहे, ते काय टाकून दिलं नाही. बऱ्याचशा वस्तू छोट्या मोठ्या ठेवायला मला किचनमध्ये पण बऱ्याचशा वस्तू ठेवायला काम आलं, मुलांच्या याच्यामध्ये पण, बेडरूममध्ये पण, परत थोडंसं शिलाईचं काय सामान, छोट्या मोठ्या वस्तू काही त्याच्यामध्ये बसल्यात तर इकडं तिकडं चार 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 असे मी सेट करून टाकलेत ते डबे. तर आता सध्या भाजीपाला मी असंच ठेवून देणार आहे. मग नंतर ऑर्डर केलं आहे काहीतरी प्रोडक्ट आल्याच्या नंतर पाहूयात, कारण असाच्या असा पण भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणलं ना की ते फ्रीजमध्ये वास हे होतो. कधी आपण कट करून काही उरलेलं ठेवलं एखाद्या वेळेस, शक्यतो नाहीच ठेवायला पाहिजे कट केलेली कुठतीही भाजी फ्रीजमध्ये, कारण त्याचा सगळीकडे वास हे होतो, फ्रीजमध्ये सगळीकडे पसरतो, सगळ्याच्याला लागतो. तर हे करूनच ठेवलं पाहिजे ना आपण झिपलॉक बॅगमध्ये वगैरे किंवा मग एखाद्या डब्यामध्ये. पण कधी कधी घायच्या कामाला ते ठेवण्यात येतं तसंच्या तसं. तर फॅशन स्टुडिओचं थोडंसं तिकडच्या ऑफिसवरती फर्निचरचं काम चालू आहे. तर तिकडं मुलगा आलेला आहे रात्री बिचारा, एकदम आर्यनच्या वयाचाच आहे, आर्यनपेक्षा एखाद दोन वर्षांनी मोठा असन. आणि आला की तिला तो आला रात्री 10 वाजता. तर त्याला मी म्हणलं होतं मला कालच काम कंप्लीट पाहिजे, काल तू कधी पण ये नाही का, म्हणजे आज तू कधी पण ये, पण मला आजच्या आज काम झालेलं पाहिजे कंप्लीट नाही का, मला अर्जंट आहे थोडंसं. तर पहा ना म्हणजे किती काही काही लोक किती हे असतात. आता तो बिचारा त्याचं काल साईटवरती, आज दुसऱ्या साईटवरती त्याला लेट झाला असेल, पण तो 10 वाजता आला की आला, म्हणजे शब्द खरा बाहेरचा आहे तो, इथला नाहीये, कुठेतरी असेल UP बिहारचा साईडचा. आणि त्या मुलाने तो रात्रभर काम करतोय. म्हणजे मला हे म्हणायचं एवढ्या कमी वयामध्ये बाहेर राहून खाण्यापिण्याची काही सोय नाही, पण तो एकटाच रात्रभर काम करतोय. सकाळी पण मी आता जाऊन आले तर बरंचसं काम त्यांनी कंप्लीट केलेलं होतं. म्हणजे कालचा दिवस त्याला येता आलं नाही, दिलेला शब्द खरा हे करायचा म्हणून तो रात्री येऊन त्याने विचाराने रात्रभर काम केलंय. तर त्याच्यासाठीच म्हणलं थोडासा नाश्ता घेऊन जावा, पाठवावं कोणाकडे तरी, आणि किती काम झालंय ते परत एकदा जाऊन पाहावं, कारण आम्हाला आता आज उद्या थोडा 1-2 दिवसामध्ये तिकडं शिफ्ट करायचं आहे. तर मग रात्री पण त्याला जेवण दिलं आणि आता पण दिलं, कारण जेवण नाही काय नाही, जेवायचं काय आता पता नाही, रात्रीचं काम करायचं आहे. तर म्हणलं कोई नाही दीदी मी रातभर कर लूंगा. म्हणजे मला हे बाहेरचे लोक खरंच खूप काही काही याच्यातले लोक आहेत ना खूप कष्टाळू आहे, काही कामं करतात आणि त्यांच्यामध्ये एक जिद्द असती की हे काम मला करायचंय, हे काम कंप्लीट झालं पाहिजे. तसे आपले इथलचे लगेच म्हणतील बाबा मी दिवसभर काम केलं आता रात्रभर कुठं जाऊ, जाऊ द्या चट उद्या जाता येईल. आणि मी ती एक एकाग्रता पाहिली त्या कामामध्ये त्या मुलाच्या, एवढ्या लहान वयामध्ये, म्हणजे बाहेरून येऊन इथं काही खाण्यापिण्याचं हे नाही, पण तरी पण इतकं व्यवस्थित काम वगैरे, ते काम करण्याची ती जिद्द आणि असं म्हणजे हे ठेवल्याच्या नंतरच माणूस खूप आयुष्यात पुढं जातो. तर ते एक पाहायला मिळालं एवढ्या लहान त्याच्या वयामध्ये एवढं तो मुलगा करतोय, आणि तेही घरच्यांसाठी घरदार सगळं सोडून येऊन, तर एक खूप चांगलं वाटलं आणि थोडीशी दया पण आली बिचाऱ्यावर. आणि असेच कित्येक बाहेरचे लोक बाहेरून येऊन आपल्या महाराष्ट्रात भरपूर असे कष्ट करता येतं. आणि आपल्या महाराष्ट्रातलेच लोक म्हणजे थोडंसं हे असं मागं राहता येतं ह्या कामामुळं. परत चला असो, कष्ट केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीत कष्टचे महत्त्वाचे आहे. तर ते छान असे इथं पोहे बनवून झाले. तर पोहे कडक न होण्यासाठी कांदा जास्त परतू देत नाही मी आणि कांदा बराचसा घालते. त्यातले त्यात पोहे छान असे थोडेसे भिजलेले असले की मऊ अगदी लुसलुशीत पोहे होतात. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त टाकायचं आणि थोडीशी 2 चमचे भर मी साखर पोह्यामध्ये ॲड करत असते. त्याने ना पोह्याची जी टेस्ट आहे ती एकदम छान होते. आता पोहे भिजत घालताना मी चाळणीत भिजत घालत असते, म्हणजे एका पातेल्यात भिजत घालते 1 ते 1.5-2 मिनटं आणि लगेच ते चाळणीत टाकून देते. म्हणजे त्यातलं सगळं जे एक्स्ट्रा पाणी ते पण निघून जातं आणि पोहे मोकळे सळसळीत अगदी चिकट नाही किंवा मग कडक नाही अशा पद्धतीचे होतात. आता तर हे इथनं दुकानातनं पॅकेट आणलंय. आता हे पॅकेट मी पहिल्यांदा वापरते ह्या पोह्याचं, कारण किराण्याबरोबर दुसरं येतं. आणि त्यातल्या त्यात मी काय आज डोक्यातल्या गडबडीमध्ये ना शेंगदाणे टाकायला विसरले, आणखी काय काय टाकायला विसरले पोह्यामध्ये. तर म्हणलं आता एक्स्ट्रा साईडला फ्राय करून घ्यावे आणि मग शेंगदाणे ॲड करावे. तर कारण आता सगळं झाले आणि वरनं तसेच टाकायचे म्हणल्यानंतर मेन तर पोह्यामध्ये शेंगदाणे असतात आणि तेच का हे झाले तर मग टेस्ट हे होत नाही. याच्यामुळे आपण जी याच्यामध्ये डाळ टाकतो चिवड्यामध्ये फुटाण्याची डाळ, ती पण टाकली तर छान लागतात पोहे थोडेसे. थोडासा बटाटा कधी मध्ये मी टाकत असते कट करून, कधी मध्ये टोमॅटो पण थोडंसं टाकत असते. आपल्या करण्यावरती आहे, जसं आपण पाहिजे आपल्याला व्हेरिएशन तसं करू शकतो. तर चला इथं मस्त असे सकाळ सकाळ गरम गरम पोहे तयार झालेले आहेत. लिंबू थोडीशी शेव वरनं टाकली की छान असा नाश्ता तयार होतो. पोहे शक्यतो आहे ना आपल्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तरी पोहे खूप फेमस आहेत. बाहेर गेल्याच्या नंतर म्हणजे मी बरोबर असताना बाहेरून आवर्जून कोणी मैत्रिणी हे झाल्या की ते म्हणायच्या पोहे कर, तुमच्या महाराष्ट्रातले पोहे फेमस आहे, ते पोहे बना के खिलाओ हमें. आणि असं छोटं मोठं काही असलं काही ते म्हणजे काही बाकी काहीच बनवू नका पावभाजी वगैरे, आम्हाला पोहेच बनवून चारा. तर बरंचसं म्हणजे बाहेरच्या लोकांना पण पोह्याचा नाश्ता फार आवडतो. तर चला इथं सकाळचं आता तयार झालेलं आहे, आता बाकीचे कामांची रुटीन सुरू.
एक ही.
म्हणून ताईचं आगमन झालेलं आहे. घासण्या सांगितलं तिला येताना आणायला, घेऊन आली घासण्या.
आणल्या ना. ही मऊ मऊ एक आणली.
हे अशा लय होत्या पण जाऊ दे आता आणली तर.
पण आणली मी आणि ही तारीच्या आणल्या.
हे तिथं देवारा वगैरे घासायला खराबच झाली ती, ती ठेवीन मग आहे का नाही.
हा हा हा.
आणि हे तारीच्या लागते तर दुधाचे भांडे वगैरे निघतच नाही अगो.
नाही लागतच नाही.
किती बी आपण म्हणलं ना तर ते लागत येतच बाई, पण अशा हाताला हे होते बरं का तारीच्या घासण्या.
घरात परपंच म्हणल्यावर काय नाही लागत मला सांग.
तेवढं आहे बाई, परपंच म्हणलं लय लागत गं बाई, लय लागत.
हा, परपंच म्हणल्यावर सगळंच लागत. हे आण ते आण ते आण.
मनीष ताईंनी सुट्टी बिट्टी मारल्या करमत नाही बरं का आम्हाला. एखाद्या दिवस तरी सवय लागलेली आहे, पण आता आडी अडचणीला सुट्ट्या मारावा लागत्यात.
करमत नाही अगं, मला नाही करून या. या.
नाही आली का मारी मग बुच बुच वाटत, कारण ती हसायला लावी ती, तोंड तोंड तिचं कंटिन्यू चालूच असतं.
मला पण नाही करमत नाही अगं घरी. हा,
हा खापराचं असतं तर फुटलं बी असतं, <laughs> नसतं फुटलं.
नसतं फुटलं अगं, नसतं फुटलं.
हा कंटिन्यू तोंड चालूच असतं, कोणाला काय म्हणन कोणाला काय म्हणन, कंटिन्यू चाललं चालूच असतं.
भारी वाटत अगं मला बी बोलायला बी असं मन मोकळं होतं माणसाचं.
व्हिडिओत आल्यावर छान वाटतं ना, व्हिडिओत आल्यावर बी चांगलं वाटत ना.
लय भारी वाटत, इतकंच भारी वाटत का.
कमेंट्स वाचून तुझ्याबद्दल.
कमेंट वाचल्यावर तर अजून मला असा अभिमान वाटतो. मला वाटत म्हणजे असं मी पहिले अशी नव्हते आता, पण व्हिडिओ मध्ये आलं ना आपलेच लोक आपल्याच बोखांडी बसत आहेत. आणि बाया आमक्याची सून कशी करते आणि तमक्याची सून कशी करते. अरे जळ कुठे हो, पण जळू नका ना, जळता खायला काय बोलायचं ते सामने बोलायचं.
जाऊ दे.
आणि तसं आम्ही का घाबरणार आहे?
मनीषा ताई, स्वाती इकडे आहे ना बाई, कुठं चालली?
हम्म?
आले ना ती सांगते ना.
तसं आम्ही कधी काय गं, कुठं
जाऊन दे बाई, एवढं काय लक्ष नाही द्यायचं, लोकांचं काय बोलायचं काम आहे.
अगं पण नाही, पहिली अशी येडी इकडे राहिली तेव्हा लय गोड लागायची का.
हा
आता तर असं जग झालेलं आहे, असं भामट्यावानी त्यांच्या अंडर खाली वागलं ना मग लईच भारी.
हा
हा, आणि आपण आपला एन्जॉय गाजायला लागलो का लगेच म्हणणार आमक्याची सून बघ बाया आणि ती तामक्याची सून बघ बाया. अगं पण पंचायती काय करायला तुम्हाला आम्ही आमचं
काय
ते त्यांना स्वतःला एन्जॉय करता येत नाही म्हणून दुसरे करते म्हणून मग त्यांना पण.
एन्जॉय येत नाही. हा, ते दुसरे करतात ना म्हणून ते असं होते.
आणि आजकाल एन्जॉय करणं म्हणजे काय चूक आहे का कुठली?
काहीच नाही, काहीच नाही.
लोक चंद्रावर चाललेत, कोण काय कोण काय, जमाना बदललाय, माणसं बदललेत, वागणं बदललंय, सगळं बदललंय.
हा, अरे अरे पण आमचं आम्हाला आवडत आहे ना, करून द्या ना आमचं आम्हाला एन्जॉय. हा, ह्या पोरी नव्हत्या तर आम्हाला काय कळत नव्हतं नीटनेटकं. आता एकूण तिकून शिकलं तर लगेच डोळ्यात खूप आला मग.
हा.
खरं खरोखर वस्तीवर आहे ना एक बाया सुद्धा अशी कवा डेअरिंग बाज अशी म्हणून बोलतच नव्हती कवा. या पोरी आल्यापासून आहे ना आता तरी सगळ्यात बोलायला लागल्या, हसायला लागल्या, सगळं म्हणजे एन्जॉय गाजायला लागल्या. तरी बी काय काय
म्हणजे थोडक्यात आपल्या इथं बायका फक्त काम.
बरं तू
नुसतं काम, नुसतंच काम.
हा, मग आता कसं आम्ही सगळ्या म्हणून एन्जॉय करतो, काही छोटे मोठे कार्यक्रम असले का डान्स करतो, म्हणजे असं सगळ्यात थोडक्यात कॉन्फिडन्स आलाय सगळ्यांना.
हा हा हा, भारी वाटत आणि थोडं गाडी राहते बाया बायाचं आणि बाया बायाचाच एन्जॉय राहतो आपला. किती का भारी.
नाही नाही, म्हणजे तुम्ही आज एवढं कमी तापल्यात, नेमकं काय झालंय?
हा? मला मला आहे ना, मला इथे आपल्याच आपल्याच बोखांडी बसत आहे पण मला असं लांबून लांबून उडत उडत ऐकायला आलंय, पण ते आता मला नाव नाही सांगितलं त्या
कोण काय म्हणलं तुला?
हे बघा मनीषाताई, कसं असतंय आता, आपण कसं गौरी पूजनाचा एन्जॉय करतो, गणपतीचा किंवा मग अदर कुठले कार्यक्रम असले तर आम्ही आल्यापासून आम्ही तरी स्पेशली म्हणजे सगळ्यांना घेऊन आम्हाला असं वाटतं बाबा रोजच काम आहे, रोजच ते, मग सगळ्या मिळून एक प्रकारचा आनंद,
समोरच्या बाईने. हा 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 हा, भारी वाटत, भारी वाटत मग.
म्हणजे एका वर्षी
माइंड फ्रेश होतो.
हा
म्हणजे मला कसं वाटतं आपल्या बायकांना थोडंसं भेटावं एन्जॉय. आता एका वर्षी गौरी गणपतीच्या कार्यक्रमाला मी दरवर्षी डीजे लावित असते, जेंट्सचं काही नसतं, बायका असतात.
हा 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 हा,
आता मनीषा तुम्ही होत्या बघायला, माझ्या भाऊजाया माझ्या बहिणी किती रुसल्या होत्या माझ्यावर, कारण मी त्या म्हणल्या
किती का रुसल्या होत्या म्हणली सगळ्यात तो आज मैत्रिणी बोली ते आम्हाला इज्जत येत नाही तर थोडी बी. हा म्हणजे हा
म्हणजे आल्या बोलवलं होतं त्यांना, पण काय झालं की आम्ही जे गाणे बसवले होते आमचाच डान्स चालला, त्या मेकअप बिकअप करून आल्या आणि त्यांना मी बोलवीनाच.
बरोबर आहे. हा
मग ते सगळ्या सगळ्या रुसून एका रूममध्ये जाऊन बसल्या आणि म्हणल्या तुझे तुझ्याच तू बघू राहिली जावा भावान भावकीचं, आम्हाला काय इथं बसायला बोलवलं का?
हा, बरोबर आहे. हा हा,
म्हणजे असा विषय झालता.
म्हणजे आम्ही पहिलं प्राधान्य किंवा पहिलं हे ना सगळं वस्तीवरच्या बायकांना देतो, पण आजकाल हो झालंय काय की एवढं करून सुद्धा आहे ना, म्हणजे <clears throat> बायका जे एकत्र येतात ना ते दुसरीकडे सगळीकडे जाऊन डान्स दंगा मस्ती सगळ्या गोष्टी करणार, सगळ्या गोष्टी हे करणार, पण स्पेशली सख्या बहिणी सख्या जावांच्या इथं कुठला कार्यक्रम राबवला की त्याचे व्हिडिओ आपल्या युट्यूबवरच जाते स्पेशली, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम होतो.
ए पण बरोबर आहे.
म्हणजे आमच्या इथं स्पेशली बायकांनी एन्जॉय केलेला तो दुसऱ्याला खपत नाही, असा प्रॉब्लेम आलाय
जाऊ दे आता आहे ना, ते घाबरायचं नाही. नाही नाही, आता कोणालाच घाबरायचं नाही.
प्रत्येक बाईला वाटतं.
आपला एन्जॉय, आपलं शरीर आहे, आपल्याला किती एन्जॉय करायचा आणि काय करायचं ते आपल्या मनावर आपणच आता ठामपणे आता निर्णय घ्यायचा ना, आता फुल एन्जॉय करायचा.
नाही नाही, म्हणजे मनीष ताई होतंय काय ते की आता इथं आता तुम्ही एन्जॉय करता, सगळ्या गोष्टी करता, मग ते इथं केलेलं दिसतं आणि ते ती त्याच बाईने जर बाहेर जाऊन एन्जॉय केला ना तर मग तिथं त्यांच्या घरचे त्यांना कधीच कुठं कधी काही म्हणणार नाही, पण स्पेशली इथं केल्यावर दिसत.
हा हा हा. अगं प्रत्येकाला वाटत मला एन्जॉय करूशी, पण करता येत नाही म्हणून ती बाया जळती दुसऱ्यावर, असं होतं.
प्रत्येक बाईला वाटतं.
नाही तर प्रत्येक बायाला वाटतं बाया मला लय मी जावं बाया, मी असं असं करावं बाया, मी असं असं बोलावं बाया, म्हणजे असं प्रत्येक बाईला वाटत.
जाऊ दे.
हा मग हा
प्रत्येकीला वाटतं, बरोबर आहे ना. तुला एक सांगू का आता काय आहे माहिती का, बाई जर लय गरीबवाणी राहिली अशी तर ती काय म्हणणार, लईच मेनसाठी बाय, तिच्या तोंडावरची माशी तरी उडती का, लईच गरीब आहे, तिच्या तोंडात कुणी मारून जाईल तरी कुणी काय म्हणणार नाही.
हा हा हा. लय मियांसाठी बाई कसं आहे काय ना. हा काय म्हणणार नाही.
बाई जर लय बोलायला हे असली एकदम तर काय म्हणणार, तोंड कसं आहे बाई, कोणाचा असा शब्द पडून देत नाही, काय मस्त हा लय तोंडात एक्सपर्ट, म्हणजे गरीब नको बोलकी नको.
हा ते कसं आहे ग, पडून देत नाही, लयच आतरावे बाई, लयच आगावे, म्हणजे अन्न खाऊन देत नाहीत आणि उपाशी राहून देत नाहीत, असं जग झालेलं आहे.
एखादीला एखादीला समजा राहायचं कळत नाही, साधी सिंपल राहते तर म्हणते ना, बाई तिला काय येतंय बघ कशी राहती, बघ कशी कपडे घालती.
हा कसं राहतंय गोबाड्यावनी, कसं राहतंय.
हा, आणि एखादी लय चांगली राहिली, हा
हा आणि लयच भारी राहायला लागली का, हा, काय फुगीरवाणी राहते ग, बघ ना ती काय शिस्त राहते, म्हणजे खाऊ न द्यायचं नाही आणि उपाशी राहून द्यायचं नाही.
काय शिष्ट राहती बाई, सगळा पैसा त्या राहण्यातच चाललाय. हा, सगळा पैसा त्या राहण्यातच चाललाय.
पण आता इथून पुढं जगावर अवलंबून राहायचं नाही.
असं कोणी चांगलं आणून खाल्लं लय तरी म्हणणार बाई सगळा पैसा खाण्यापिण्यातच घालवतात, काही सेव्हिंग करतात का नाही, काही सेव्हिंग करतात का नाही.
अरे पण ते त्यांच्या पोटाला खातेत. हा
आणि कोणी जर नाही खाल्ले तर म्हणते बाई आले चिकट आहे बाई, वा वा,
हा हा
दुनिया आहे दुनिया.
हप्त्यातून एकदा बी त्यांच्या घरात का नॉनव्हेज होत नाही.
दुनिया आहे, दुनिया दुनिया आहे.
म्हणजे आपल्या इथलचं सांगते मी, आपल्या इथलचं
जाऊ दे मरू दे, कोणावर लक्ष द्यायचं नाही इथून पुढं, आपण आपला.
कुणी जर 3 किलो नॉनव्हेज आणून, म्हणजे आपल्या इथलचं सांग, 3-4 किलो आणलं तर म्हणते बाई हा, हे असं खाणं आहे का, 4-4 किलो आणून खातेत.
हा एवढ्याला खातेत काय बाई,
आणि कुणी जर म्हणते बाई 5 माणसं त्यांच्या घरात ते पावशेरच आणून खातेत.
पावसाळ्यात आणून खातेत, मग रसा का व्हायना नुसतं वापा
त्याच्यामुळे ना आता हे बघा, आता ताई आपलं पण शेड्यूल इतकं बिझी झालंय आणि ह्या वर्षी तर कुठले आवर्जून म्हणून स्पेशली आम्ही कुठले कार्यक्रम अरेंजमेंट कार्यक्रम
त्या हा ना का अक्कामुळं काहीच नाही केलं ना.
आता आपलं हळदी कुंकू झालं त्याचं अरेंजमेंट यांनीच केलं बरं का.
करीत नाही.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा आम्हीच कार्यक्रम करणार आहेत, आता तुम्हाला तर अक्कामुळं करता येणार नाही, मग आपल्याला फक्त तुम्ही आमच्या सहभागी व्हावा.
म्हणजे असं कार्यक्रम आपण कोणते म्हणजे असे मोठे कार्यक्रम कोणतेच केले नाही. काय असतं कायम होतं हा बघा, बाकी सगळं आपण खातो पितो
हा काहीच नाही केलं.
आणि
सगळं होतं, पण असं काही केलं की लोक पण नावं ठेवतात.
नाही जाऊ दे, तुम्ही फक्त म्हणजे तिथं यावं म्हणजे सगळ्याला मग मस्त करू
आणि हा येऊ ना, त्याला काय येवलं आता,
तुम्हीच करीत जा इथून पुढे कार्यक्रम अरेंजमेंट सगळ्या गोष्टी तुम्हीच करीत जा आणि टायमाला आम्हाला बोलवीत जा बाई, कारण की आम्ही अरेंजमेंट केली आणि आम्ही जर आमच्या इथं जर बायकांनी येऊन एन्जॉय केला ना तर ते सगळ्यांना लई म्हणजे डोळ्यात सलतं त्याच्यात, म्हणजे इथं स्पेशली एन्जॉय केलेलं
सुनताबाई मी हा करीत जाऊ, करीत जाऊ, करीत जाऊ, जाऊन दे मरू दे, लय सरून द्यायचं आता,
म्हणजे ते सगळं ब्लेम आमच्यावरच येतं का
सलतं बाहेर जाऊन. हा.
जाऊ दे लय सरून दे.
यांनीच बायका थोड्या पुढं हे केल्या, यांनीच बायकांना बोलायला शिकवलं.
अगं पण त्यांना बी डेअरिंग पाहिजे ना, त्या बायकांना नको का थोडीफार डेअरिंग?
असं होतं ना ते.
का नुसतं कोपऱ्यातच बसून कवर ठेवायच्या.
आता कित्येक आमच्या पण
हा,
त्याच्यामुळे इथून पुढे कुठल्याही प्रकारचे अरेंजमेंट सख्या बहिणी सख्या जावा करणार नाही, कारण की आमच्या इथं अरेंजमेंट केली, आमच्या इथं बायकांनी
नका बाई करू लागा बाई उली उली असं.
प्लॅनिंग सगळे देऊ.
हा,
एन्जॉय केलं का ते सगळीकडे लई डोळ्यामध्ये सलतंय.
आणि जाऊन दे.
त्याच्यापेक्षा तुम्ही अरेंजमेंट करा आणि उलट तुमच्या आनंदामध्ये आम्हाला सामील करा, बस हेच मला म्हणायचंय.
नाही तर तसं बी करू, पण तुम्ही पण राहत जा, मग आम्हाला भारी वाटत.
कोणाच्या बोलण्याकडे काही लक्ष द्यायचं नाही, काही नाही.
द्यायचंच नाही, कोणी काही म्हणून दे, घेणं नाही देणं नाही.
कुणी काही म्हणू, हे बघ लय बघ, जीभ जीभ ज्याची त्याची ती पर्सनली, त्या जिभेने ते काही बोलू शकते, तोंडाने ते काही बोलू शकते, तर आपला काहीच.
हा, काही बोलू शकते ते. मग मी तुला आता काय म्हणलं, ते अन्न खाऊन देणार नाहीत आणि उपाशी राहून देणार नाहीत. असे लोक आहेत बरेचसे जगात, आणि काय काय इतके चांगले आहेत ना, मी कधी न बघितलेल्या त्या ताया किती भारी आलेले. मला काय कमेंट दिली त्या तायांनी, किती भारी भारी.
हा देतात ना, रोज देतात.
आणि आपलेच आपल्या बोखांडी बसत मर्दे जाऊन दे.
नाही जवळच्यांचा तर प्रॉब्लेमच असतो, पण असं नाही सगळेच, काही जवळचे चांगले
हा, जाऊ दे,
फक्त आहे ना लक्ष देणे सोडून द्यायचं
असतात.
आता नाही कोणाला लक्ष द्यायचं भाऊ.
असं.
हा मी तुम्हाला तेच सांगते काय.
बिंदास्त राहायचं, बिंदास्त कमायचं बी खायचं बी, जिंदगी आपलीच आहे ना, आपणच जगायचं मस्त. आणि जग काय हे आणखी तशी तमकी तशी फलानी अशी, अरे तुम्हाला पंचायती काय करायच्या?
यांना हे काहीतरी म्हणलंय कोणतरी,
हा, काहीतरी.
हा हा हा
त्याच्यामुळे हे एवढं, कारण की ना
हा, मला नाव माहित असतं ना, मी डायरेक्ट नाव घेतलं असतं व्हिडिओ मध्ये, पण मला नावच नाही माहित त्या बायाचं.
कारण झालंय काय की पोटामध्ये कुठली गोष्ट
काय झालं
काय असं लय ना असं त्या बाया अमक्याच्या सुना आणि तमक्याच्या सुना लय राग राग तुम्हाला.
जात नाही.
तुला कोणी काय म्हणलं का?
मला असंच कळालं उडत उडत, पण ती बाया नीट सांगा ना मला, ती समोरची बाया नीट सांगा ना.
आणि जाऊन दे जाऊ दे. हा मग नाचत तरी ते खोटं काय बोलले?
नाचत होत काय एवढं विशेष आहे काय त्याच्यात नाचतो? मग काय अंग हल्ला हल्लं काय आमचं, मग आम्ही नाचत होत.
कोणता पहिला कधीच?
हा, आणि लय नाचायचं आता तर शिवजयंतीला, म्हणून शिवजयंती साजरी करायची म्हणजे करायची
मग तू आता परत शिवजयंतीला नाचणार नाही? आपण तसं नाही, आपण आता मागच्या वर्षी नव्हती केली, त्याच्या मागच्या वर्षी केली ती.
नाही.
आपण काय असं फक्त आरती केली होती आपण सिंपल.
यंदा तुम्ही ना करू, आता आम्ही करीतो यंदा थोडी थोडी.
करा ना करा ना, हे चांगली गोष्ट आहे.
मग आता हा व्हिडिओ उद्या पोस्ट होणार. हे व्हिडिओ सगळ्या जणी बघतेत, वस्तीवर पण बघतेत आणि सगळीकडे बघतेत.
हा, बघू दे बघू दे सगळ्यांनी, सगळे तर
ज्याला वाटते त्यांनी मनाने या.
हे पण आपल्या वस्तीवरचे लोक चांगले आहेत बाई, आपल्या वस्तीवर काय नाही.
नाही नाही आपल्या वस्ती लय चांगले आहेत. काय आहे तसे काय आहेत वस्ती, आता कोणाचे मन कसे कोणाचे कसे आपण नाही सांगू शकत.
जाऊन दे, एवढं नाही लक्ष द्यायचं, एवढं असं लक्ष देत बसलं ना आपल्या जीवाला त्रास, आपला टाइम वेस्ट, द्यायचंच नाही.
जाऊन दे. हा, तिथं बोलायचं बरोबर.
हा जिथं बोलायचं तिथं बोलायचं, पण एवढा हे नाही करायचं. आणि काय नाराज होऊ नको, मला माहिती तू बोला ती, पण तो दिवसभरीचं तोंड चलन स्वाती आज आता.
मी मी नाराजच होऊ शकत नाही मी. हा, आज त्या बाया लय शाळेत कोणती असू मग लय शाळेत येणार मी तिला आज दिवसभर, तिला
नको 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 नको, नाही नाही
नको देऊ बाई
एकशी लागणार आहे बघ माई.
नको नको, शिव्या बिया काय देऊ नको कोणला, मरून दे. ती काय तुला काय वाईट बोलली का? नाही बोलली ना, फक्त म्हणली मनीषा ताई काय तुझ्या सासूचं नाव काय, सावित्राबाईची सून नाचती एवढंच म्हणली ना.
वाईट नाही बोलली, पण कशाला असं? हा, मरू दे
आणि मग जाऊन दे ना, त्याच्यात काय एवढं नाचणं काय वाईट आहे काय?
तिला, काहीच नाही.
आनंद व्यक्त करण्याचा एक प्रकार येतो.
किती का आनंद व्यक्त करण्याचा आहे. हा?
हा त्याला काय एवढं. आता मुंबईला तुम्ही होते तेव्हा काय तुम्ही शिवजयंतीला नाचत नव्हत्या का?
मग मरू दे. लय नाचायचो. हा, लय नाचायचो शिवजयंतीला.
तिथं खंडोबाचा कार्यक्रम राहायचा, तिथं लय नाचायचं.
मग त्याच्यात काय एवढं?
नाचायचं.
आपले बायटा त्या एवढं वय झालं तरी त्या लाजत्यात का? ते कोणा मदर देतात का?
आणि का म्हणून लाजायचं? हा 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 ती म्हणजे मला नाही घेणं देणं, आपला एन्जॉय आपल्या संग.
एवढं वय झालं. हा, एवढं वय झालंय आमच्या चुलत सासूबाई येत त्या इतका छान मस्त उखाणे घेत्या, नाचत्या आणि ह्या वयात बी एन्जॉय.
हा, नाही, तिला पण शिवून तिला मी आणत असते. आणि त्या दिवशी होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता, म्हणली तुम्ही नाही उठल्या म्हणून मी नाही उठले ग, मला लय गुडघा दुखत होत ना, तर मला उठायचंच होतं.
न्यायचं होतं ना त्यांना, तुम्ही येड्याच आहेत बाई, वडून ना उभा राहून तुम्ही धरून न्यायचं होतं माहिती का?
हा ना, पण जाऊन दे आता.
मी जर असते तर मी धरून नेलं असतं, म्हणलं असतं बाकीच्या सगळ्या बाजूला व्हा आणि यांना खेळून द्या.
हा ना ग. <laughs> नाही, ती लय भारी एन्जॉयला, लय मस्त स्वभाव, लय भारी, एकच नंबर आहे स्वभाव.
मग
म्हातारी बाय आहे, पण लय भारी.
मग काय येतंय बाई, मेलं म्हणजे गेलं.
काय नाही, मेलं म्हणजे गेलं, काही येत नाही.
हा, काम सगळ्यांनाच आहे, पैसे सगळेच कमवतात, पण त्याच्या व्यतिरिक्त एक कुठंतरी मनाला एक थोडस एका कोपऱ्यामध्ये थोडा आनंद पाहिजे ना कसला तरी.
काम सगळ्यांनाच करावं लागत आहे. हा हा. नाही नाही, मी एका कोपऱ्यात नाही भाऊ, सगळीकडेच आनंद ठेवणार आहे.
<laughs> जाऊन दे, कुणी काय म्हणलं ना लक्ष नाही द्यायचं एवढं.
किती दुःख असून ते दुःख मागं लोटायचं. आता नाही लक्ष देणार मी.
संतू भाऊ काय म्हणतात का आणि मग बाकी प्रणव काय म्हणतो का?
नाही नाही, मला मानावर तर काहीच नाही म्हणत. हा, प्रणय काहीच नाही म्हणत.
आणि बाकी सासू काय म्हणती का?
नाही, सासू काहीच नाही म्हणत.
आणि मग लोकाला काय घेणं, लोकावर चार डबे.
लोकांचं मरू दे. मी सांगते, मी कोणाचंच घरात ऐकत नाही, म्हणजे मी माझा आनंद मनमुक्त करायचा.
ते काय तुझ्यात बदल झाले ना भरपूर, त्याच्यामुळे थोडस वाटत असन बाई, बाकी काही नाही.
हा, तसंच वाटत. जाऊ दे, मरू दे.
हा,
धुवा ना म्हणावं, काय धुवायचं तेवढं माझं.
तू आणून दे कपडे.
जाऊ दे. कपडे लई येत, लई येत लई.
चला लागा कामाला आता, आवरा.
हा, चला.